नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत दोन मराठी भन्नाट चित्रपटांबद्दल, सैराट आणि नटरंग. आणि शेवटी तुम्हालाच विचारणार आहोत, तुमच्या मते कोणता चित्रपट अधिक प्रभावी आहे? तर पहिला भाग सैराट म्हणजेच प्रेमातलं बंड. 2016मध्ये आलेला सैराट म्हणजे एक क्रांतिकारक प्रेमकथा. परशा आणि अर्चीची लव्ह स्टोरी एकदम साधी वाटते सुरुवातीला. शाळा, कॉलेज, डोळ्याला डोळे भिडणे, एकमेकांवर प्रेम बसणं. पण खरी गोष्ट तेव्हा सुरू होते जेव्हा जातीचा प्रश्न पुढे येतो. अर्ची उच्चवर्णीय, श्रीमंत, तर परशा गरीब, मागासवर्गीय. समाज त्यांचं प्रेम मान्य करत नाही आणि मग सुरू होतो सैराटचा संघर्ष. प्रेमासाठी घर सोडणं, गाव सोडणं, नव्याने जगणं, शिकणं आणि शेवटी असा धक्का देणारा शेवट की प्रेक्षक देखील स्तब्ध होतात. सैराटनं लोकांना प्रेम, भेदभाव आणि मानवी भावना वेगळ्याच प्रकारे दाखवल्या. गाणी, संवाद सगळंच काही सैराटचं झकासच होतं. आता आहे दुसरा भाग नटरंग. नटरंग म्हणजे कलेसाठीचा त्याग. 2009मध्ये आलेला नटरंग म्हणजे मराठी रंगभूमी आणि समाजाच्या मानसिकतेवर एक तगडा प्रहार. गौतम एक मेहनती मजूर, त्याला रंगभूमीवर नट बनायचं असतं. पण एक लावणी नाटक बसवायचं ठरतं आणि त्यासाठी हवं असतं नाचणारा नट, म्हणजेच स्त्रीभूषित पात्र. गौतमचं शरीर भरगच्च, त्याला कोणीही स्वीकारत नाही. पण तो नकारात्मक रोल घेण्याचा निर्णय घेतो आणि मग सुरू होतो त्यामागचा संघर्ष. शरीरसौष्ठव करणारा माणूस स्वतःला लहान करून नाचणं शिकतो. लोक हसतात, टिंगल करतात, समाज नाकं मुरडतो. पण त्याचं एकच स्वप्न, रंगमंचावर स्वतःचं स्थान मिळवणं. आता वाजले की बारा हे गाणं आणि अतुल कुलकर्णींचा अभिनय लोकांच्या काळजावर कोरला गेलाय. तर आता खरा प्रश्न आहे, तुमचं मत काय? सैराट जास्त भिडला कारण तो प्रेम, जातीभेद आणि वास्तवाची कडू बाजू दाखवतो, की नटरंग कारण त्यात एका कलाकाराचा संघर्ष, समाजाची टीका आणि स्वाभिमान आहे? दोघेही सिनेमे एकापेक्षा एक कमी नाहीत, पण प्रत्येकाचा अनुभव मात्र वेगळा असतो.
कमेंटमध्ये आता तुम्ही लिहायचे. मित्रांनो, आता वेळ तुमचं मत सांगायची. कमेंटमध्ये लिहा की मी सैराटच्या बाजूने आहे किंवा माझं मत नटरंगला आहे. पोल सुरू आहे, भाग घ्या आणि या चर्चेत सामील व्हा. आणि हो, अशाच भन्नाट व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढच्याच अशा एका भन्नाट टॉपिकसह. धन्यवाद.